अखेर सुधाकर बडगुजरांच्या पक्षप्रवेशाचा मुहूर्त ठरलाय. उद्या बडगुजर यांच्यासह गणेश गीतेही भाजपत पक्षप्रवेश करणार आहे. या पक्षप्रवेशामुळे भाजप पदाधिकारी नाराज होते, वरिष्ठ मात्र इच्छुक आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी उपनेते सुधाकर बडगुजर यांचा उद्या भाजपमध्ये पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे. सुधाकर बडगुजर यांच्यासह विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी Sharad Pawar गटाकडून निवडणूक लढवलेले गणेश गीते देखील भाजपमध्ये प्रवेश करतील. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, उद्या सुधाकर बडगुजर त्याचबरोबर गणेश गीते हे भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, गेल्या काही दिवसांपासून हे दोन्ही नेते भाजपमध्ये जातील अशा पद्धतीचे चर्चा चालू होते, पण नेमकं मुहूर्त जो आहे किंवा तारीख जो आहे ते हे निश्चित होत नव्हतं. पण आता उद्या या दोन्ही नेत्यांचा भाजपमध्ये प्रवेश होईल अशा पद्धतीचं माहिती कळते. ठाकरे गटाचे माजी उपनेते सुधाकर बडगुजर आणि भाजपचेच माजी नेते गणेश गीते, जे आत्ताच विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस राष्ट्रवादीमध्ये जाऊन निवडणूक लढवली होती, हे दोघेही भाजपमध्ये येण्यासाठी इच्छुक होते. ते दोघेही भाजपमध्ये येतील अशा पद्धतीची चर्चा होते. पण या दोघांनाही स्थानिक पातळीवरती मात्र आतापर्यंत विरोध जे आहे ते होताना सुद्धा आपण बघितलेला आहे. पण वरिष्ठ मात्र या दोघांनाही पक्षात घेण्यासाठी जे आहेत एकूणच अनुकूल आहेत असं एकंदरीतच कळतंय. आणि उद्या या दोन्ही नेत्यांचं भाजपमध्ये प्रवेश होईल अशा पद्धतीचं माहिती कळतंय. पण अद्याप स्थानिक लेवलला मात्र विरोध कायम असल्याचं बघायला मिळतंय.
निश्चित किरण, खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.